नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचा आज पण स्वयंपाक नाही झाला. भावांनो बहिणींनो, कामं गिमं झालेत आता. आता हरसूचा आता लास्ट पेपर आहे आज, पण ते लवकर येईन. आता आंघोळ गिंघोळ झाली माई, आरामानं आंघोळ केली. म्हणलं आता पहिला आपण हार जाऊन आणू द्या. पा आता मग अगरबत्ती झाली, नेमकीच झाली भावांनो बहिणींनो. पा आहे का, उशीर झाला आज मला, दहा वाजले लगे पूजापाती करायला. हारसूचे पप्पा काय गेले नाही हार आणायला, मग मलाच जावं लागलं, मग मी घेऊन आले. पा पूजापाती झाली, आता स्वयंपाकाची तयारी करावं लागल. हे आमचे इंगळे साहेब
हॅलो गाईज, वैसूला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण वैसू मेहनत करत राहते.
<laughs>
हम्म तिला लय गडबड होती व्हिडिओ बनवायची, म्हणती चला लवकर. आणि तुमची मेहरबानी आहे, वैसूला लाईक करता, सबस्क्राईब करा न चॅनलवर नवीन असाल तर.
बाहेर लेकरं खेळायला लागलेत आपल्या बाजूवाले.
लेकरं लेकरं तर खेळतीनच ना.
हम्म तुम्ही आतल्यावर येत नाहीत ते, नाहीतर येत राहतात.
काहून मी इतका राक्षसासारखा दिसतो?
नाही भेटेत ते, बाहेर खेळायला लागलेत ते, पण मी द्यायला बोलवलं असं असं ते नाही आले, मग लेकरं भेटत ते.
म्हणून मग राग मला भीती काय?
हम्म
काहून मी राक्षस आहे का?
एक पोरगी इथली मस्त आहे, मला लय आवडती, गारच्या गारच्या डोळ्याची, त्या गुजरातीन बाईची.
हा,
पण ती बोच करतीच माणसाला, तिला जवळ असं करू एवढा लोक असे हेच करते बापा.
काहून बोच करते?
दिसायला एवढी भारी गुण तशी माणसाला बोच करती, मारती. लहान आहे तीन एक वर्षाची नायरा एवढीच आहे, बराबर माय भाषी एवढी.
लेकरू आहे, लेकरू आहे ना ते, त्याच्यात काय?
मला लय आवडती, पण ती माझ्या जवळ येत नाही.
लेकराला जीव लावला तर लेकरं जवळ येते.
जीव लावते ते नवीन आलेले आहेत राहायला ओळखणार. खाली येते एकदम, त्या बारक्या लेकरायला बोलती तर त्यायलाच बोलती ती, त्याच्यात त्यायला तिच्या एवढ्याले लेकरं आहेत
कोणती गुजरातीन बाई म्हणाले?
खालची पहिल्या माळ्यावरची.
पहिल्या माळ्यावरची. हा बरोबर.
तुम्ही पाहिलं नाही का ती नायरा एवढी ती.
हो,
आज मी भाजी बनवणार आहे बेसन
वा, मग तर मजा आहे.
बेसन बेसन.
आज बेसन बेसन बनवते बाबा, कुछ भी बना, कुछ भी बना, कुछ भी बना, कुछ भी.
कालच तुम्ही तर खात नाही काय, मी कालच चिकन खाल्लं, सर्दी झाली बापा मला पण.
मजा आली तुला चिकन खायला मग?
हम्म एकटी एकटीलाच खावं लागतंय,
मग चांगलं ना, मस्त एकटीनं खायचं दाबून मस्त.
जास्त नाही खायला आवडत मला,
मग
थोडंसं.
आता दर रविवारी आणायचं का तुझ्यासाठी?
नाही बापा, रविवारी नाही आणायचं मला,
मग
सोमवार येतोय फेकून द्यावं लागतंय, मग कचऱ्यात टाकून दिलं आज सोमवार असल्यामुळं.
मग सगळं खाल्लं नाही काय तू?
एवढं कोण खाईन? शंभर रुपयाची भाजी मी एवढी खाऊच शकत नाही.
मग तो शंभराची कशाला सांगली होती मला आणायची?
शंभरची पन्नास रुपयाची भाजी आणली तर लगेच ती चिटकती कुकरला, शिजत नाही.
हा हा
तुम्ही म्हणे झोलव्याला जायचं आणि काहून कॅन्सल झालं तर तुमचं झोलव्याला जायचं?
कोणाचं
तुमचं
ते झालं कॅन्सल झालं, आता काय करावं आता.
कढई घ्यायला जायचं ते नाही आले मग यासोबत.
ते बी खेळते.
तिकडं मारवाड्याच्या तिकडं लगे रामराज्यात लय भारी भेटतात, आपल्या गावाकडच्या आणि ढवळ्या शिपीत निघतात. बरं वाटाणा सर्दी हे झाले आता, सगळ्याच असं व्हायला लागले, वातावरण थंड झालं लय. मला रात्यातूनच सर्दी झाली, काय थंड नाही पेलं.
असं कोण म्हणतं की थंड प्यायलं तर सर्दी होती, मग कवाय होती?
हो ना, तुम्हाला झाली ना आता, सगळ्यालाच होईना आम्हाला.
हा
स्वयंपाक राहिलेला आहे माझा, आता स्वयंपाकाची तयारी करायची मला.
अरे तू किती वाजता येणार आहे?
हारसूचा जा पेपर संपला तवा येईन. केस तर सुक कालच धुतले होते, पण भाजी खाल्ली होती म्या. हे काय खात नाही हारसू, काय खात नाही, हारसूचे पप्पा खात नाही, छकू खात नाही, मी एकटीच खाते. तर मग एकट्या माणसाला खावा तरी वाटते का भावांनो बहिणींनो, असं काही चिकन गिकन नाही खाऊ वाटत. मग एकट्या माणसाला मजाच नाही येत खाया प्यायची.
पण आम्ही खात नाही, पण तुला म्हणतो की खाऊ नको म्हणून.
गावाकडच्या सारखी चिकन लागत नाही इकडचं, आपल्या इकडं लय चविष्ट लागतंय.
हा हा त्याचं कारण काय?
क्या पता मुझे क्या पता नहीं है. मग कामाला जायचं का?
हा
येऊ का मी तुमच्यासोबत?
नाही नाही, कशाला कामाला?
मजा येते.
हा
कुठं घर सोडून येणं होतंय मग. आता घरातले काम आवरले तर लगेच पीठ गीठ भिजवणं, स्वयंपाक गिपाक करणं.
ये भोलेनाथ.
आज बेसन बनवते. असं गावाकडं असलो ना आपण, एवढी भाजी तर खावा त्यात चव लागत्यात.
हा
शापूची भाजी इकडे तसे नाही लागत.
मग कशी लागते इकडे?
कसं लागते तुम्हाला माहित नाही? तुम्हाला गावाकडे किती शापूची भाजी आवडती. अहो, इकडं तर पानच नसतेत लय असे म- सुकल्यावानी सुकल्यावानी,
हा
त्याच्यामुळं. मग आज तुम्ही नाश्ता काय केला?
नाही, तुला माहित नाही का तो काय दिलं मला तर?
पपडी.
मग
<laughs> पपडीचा नाश्ता.
हम्म.
पकडीचा नाश्ता.
साठ रुपयाला हार देत असतील ती म्हातारी.
अरे केवढ्याचा आणला पण तो हार?
पन्नास रुपयाला दिला तीन मला.
मग याच्यात गुलाबाचे फुलं कमी आहेत म्हणून.
हा म्हणून पन्नास रुपयाला.
हा, ते साठवाला येते ना, त्याच्यात गुलाबाचे फुलं जास्त असते.
मला नाही आवडत लय गुलाबाच्या फुलाचा.
समजी क्या नाही समजी तू?
नहीं मैं समझना पण नहीं चाहती.
हम्म?
हम्म.
क्यों?
नाही का म्हणता ते नव्हतं का तिथं ते
का होऊन? काय?
व्हाईट कलरचे फुलं होते, मी आणणार होते मला गजरा बनवायला.
व्हाईट कलरचे कोणते?
आहेत मोगऱ्याचे फुलं आहेत का हो इकडं?
मोगऱ्याचे आहेत ना.
आणा मग मला गजरा किती आवडतोय तुम्हाला माहीत नाही का?
मोगऱ्याचे फुलं लई महाग आहेत पण
असं असले तर
मार्केटला जाणं लागेल.
कधी लग्नाच्या तारखेला आणा मग मला.
Okay okay
तुमचं तर कामच नाही पुरं होत.
ओके ओके ओके. अरे लेके आएंगे बोला ना मैं तेरे को.
तर लेके आओ, जब तुम्हारा मन होगा तो लेके आओ.
काय को टेन्शन देते तू? तू म्हणाली ना लग्नाच्या तारखेला आणा म्हणून.
हम्म, तीन महिने बाकी आहेत ना अजून.
हा मग बस तवर मग टेन्शन काय द्यायचं, मुकाट्यानं राहायचं ना, घेऊन येईन म्हणलं. मार्केटला जाणं लागतं इथून.
कोण्या मार्केटलं
माझ्या कारखान्याजवळच आहे मार्केट फुलाचं.
तरी तुम्हाला एवढं जड वाटतंय घेऊन यायला मला.
नाही पण जरा जाणं लागते ना तिकडे.
कानातले आणा तर तूच जाय, हे आणा तर तूच जाय. तुमची पसंत लय भारी आहे म्हणून मी म्हणत असते घेऊन या मला. डायमंडच्या वस्तू आणता मग तुम्ही बरोड्यातून, त्याच्यामुळं घेऊन या म्हटलं तुम्हाला मी.
मला काय पसंत भारी आहे बापा. हम्म.
हम्म
मग घेऊन येईन.
या मग घेऊन.
हा
आता तर कधीच नाही म्हणणार मी तुम्हाला फिरायला चला म्हणून, म्हणायचंच नाही मला.
हा का
दोन रविवारी तसंच झालं.
कदरली काय?
हम्म
इतक्या यानं कदरली.
कदरले कशानं कदर?
हा म्हणायचं नाही म्हणायला लागली तू.
हो ना, मग तुम्हाला म्हणलं चला चला तर
मग
कुछ नहीं, मैं जा रही हूँ.
हम्म.
आता मला बेसन बनवायचंय भावांनो बहिणींनो, बेसन बनवाय बनवायचंय. ती मी या बेसन पोळी खायला ज्वारीचं दळून आणायचंय मला, पण याय ना काय ज्वारी आणलीच नाही. कळण्याचं पण दळून आणायचंय, म्हणजे कळण्याचंच आणणार आहे मी दळून. पण आता यायला म्हणेन मी ज्वारी घेऊन या त्या दुकानातून. आम्ही जिथून गहू हे भरतो, किराणा भरतो, तिथूनच आणणार आहे ते ज्वारी. आणि मला आवडती ज्वारीची भाकर खायला. ज्वारीची भाकर आणि बेसन लय भारी लागतंय बरं, पण यायला नाही आवडत ज्वारीच्या भाकरी. ते गावाकडेच खाते मा आईच्या हातची ज्वारीची भाकर. मस्त ज्वारीची भाकर. आणि काय भाजी खात असतात? टमाट्याची चटणी.
कळण्याची भाकर जर केली तर टमाट्याची चटणी आणि भाकर लय भारी लागते, मजा येते लगे.
वांग्याची भाजी पाहिजे मस्त, अख्खाल्या वांग्याची रस्स्यावाली मस्त चुरून खायला, मग तर ज्वारीची भाकरीत मजा येते.
हम्म. भावांनो बहिणींनो, हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
ज्वारीची
आता हरसूचे पप्पा चालले कामाला, पहा किती शांततेनं बसले.
काय पोट काऊन हसायला लागली बाबा तू?
<laughs> मी म्हणलं पहा किती शांततेनं बसले.
हम्म
हम्म. आंघोळ झाली तेव्हाच करमतय बापा,
नाही तर करमत नाही.
आळसल्या आणि वाटते.
अरे आंघोळ झाल्यावर फ्रेश होत
पण आज जास्त कपडे होते, म्हणलं कपडे धुतल्याच्या नंतर आंघोळ करायचे.
का?
तुम्ही लवकर उठले नाही ना आज तुम्ही,
कोण? आज माझ्याकडे टाइम होता झोपायला म्हणून.
म्हणून मग काम लांबलं.
हम्म.
हम्म.
हो, काम करू लागलो मग. तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर वैसूला लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा जरूर, कारण की वैसू लय मेहनत करते, कामधंदा बंद करून व्हिडिओ बनवती.
<laughs>
तर बाय गाईज, भेटू आता पुढच्या व्हिडिओ.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.